MIDC प्रशासनानं ड्रेनेज लाईनच्या दुरुस्तीसाठी बजाजनगरातील साई मंदिराकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर खोदकाम केलं होतं, परंतु महिना उलटूनही ही दुरुस्ती न झाल्यामुळं येथील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय.
MIDC प्रशासनाने बजाजनगरातील RH 113/3 मधील साईनगरकडे जाणाऱ्या मुख्य रोडवर ड्रेनेजच्या दुरुस्तीसाठी महिन्याभरापासून खोदकाम केले आहे. यामुळे रस्त्याने ये जा करणाऱ्या शाळकरी विद्यार्थी आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. येथील गटर वारंवार चोकअप होत असल्याने प्रशासनाने 1 ते 1.5 महिन्यापासून मुख्य रस्ता खोदला आहे. या रस्त्याच्या खोदकामामुळे शाळेची वाहने या ठिकाणी येत नाही. यामुळे येथील नागरिकांना आपल्या पाल्यांना सोबत घेऊन पायपीट करावी लागत आहे. तसेच कामगारांना रात्रीच्या वेळी खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने वाहने कोसळून अनेक जण जखमी झाले आहेत. हे काम कासवगतीने सुरू असल्यानं कामगारांना वळसा घेऊन घर गाठावे लागते. येथील BSNL godown लगत असलेल्या उघड्या ड्रेनेजची सफाई करण्यात आली नसून रहिवाशांच्या आरोग्याच्या तक्रारी वाढल्या आहे. या भागात स्वच्छतेचे काम वेळीच मार्गी लागत नसल्याने नागरिकांना आरोग्याचा त्रास सहन करावा लागतोय. संबंधित विभागाने ड्रेनेजचा प्रश्न तात्काळ मार्गी लावून हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याची मागणी येथील त्रस्त नागरिकांनी केली आहे.
जवळजवळ एक महिन्यापासून खणून ठेवला MIDCनं रस्ता. एक महिन्यापासून लोकांना इतका त्रास होतो येण्या जाण्याचा, आम्हाला स्वतःही. त्याच्यामुळं हा लवकरात लवकर MIDCनं रस्ता तयार करावा अशी आमची सर्व RH 113 ग्रुपची आणि बजाजनगर वासियातर्फे मी विनंती करतो.
जवळपास आम्हाला एक महिन्यापासून हा नालीचा रस्ता खोदल्यामुळं त्रास होऊ राहिला. तर ह्या पुलाचं काम लवकरात लवकर करून MIDCनं आमचा त्रास वाचवावा ही सगळ्या MIDCच्या अधिकाऱ्यांना विनंती.
आमच्या समोर ही नाली खोदलेली आहे. आम्हाला फार त्रास होत आहे त्याचा. मुलं वगैरे पण बरेच पडले सायकलवरून जाता जाता आणि डास मच्छर वगैरे सगळं आमच्या घरामध्ये पण येतात, कारण आम्ही आमच्या घराला चिटकूनच ते नाला आहे. तरी लवकरात लवकर लोकांनी लक्ष देण्याचं काम करावं, MIDCवाले लोकांनी लवकरच बांधकाम करावं अशी माझी विनंती आहे.
हे खोदकाम बऱ्याच दिवसापासून आहे, ते लवकरात लवकर व्हावं, कारण बस वगैरे येत नाही, मुलांना जाण्यायेण्याचा खूप त्रास होतो आहे आणि पावसाची तर वाटच बघतो आहे, पण लवकरात लवकर व्हावायचं.
29 seconds.